M S M E नोंदणीचे महत्त्व. रमेश त्याच्या व्यवसायात वाढ व्हावी यासाठी बँकेमधून लोन घ्यायला गेला. तेव्हा त्याला कळलं की व्यावसायिक लोन घेण्यासाठी एम एस एम ई सर्टिफिकेटची गरज असते. एम एस एम ई कशाला म्हणतात? M S M E micro, small and medium एंटरप्राइजेसचं संक्षिप्त रूप आहे. याला मराठीमध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणतात. ही भारत सरकारची योजना आहे. याचा उद्देश सूक्ष्म, लघु आणि मध्यम स्तरावरील व्यवसायांना उत्तेजन देणे आणि त्यांच्यापर्यंत सरकारी योजनांचा लाभ पोहोचवणे हा आहे. एम एस एम ई कोणत्याही अर्थव्यवस्थेचा पाया असतात. या प्रकारच्या व्यवसायांमुळे केवळ भारतातच पंचेचाळीस टक्के लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. व्यवसाय सूक्ष्म, लघु किंवा मध्यम आहे हे कसे ठरवावे? सिव्हिल कन्स्ट्रक्शन क्षेत्र एम एस एम ईच्या सर्व्हिस सेक्टर खाली येते. ज्या कॉन्ट्रॅक्टरची वार्षिक आर्थिक उलाढाल पाच कोटींपेक्षा कमी आहे असे सेवा उद्योग एम एस एम ईच्या अंतर्गत येतात. व्यवसायामध्ये किती लोक काम करत आहेत, तो उभा करण्यासाठी किती पैसा लागला आहे, दरवर्षी किती रुपयांचा कारभार होतो, यावर व्यवसायाचा आकार म्हणजे तो सूक्ष्म, लघु किंवा मध्यम आहे हे ठरवले जाते. तुमचा व्यवसाय रजिस्टर कसा कराल? M S M E registration तुम्हाला Udyam registration dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन करता येईल. हे रजिस्ट्रेशन विनामूल्य आहे. एम एस एम ई रजिस्ट्रेशनचा कॉन्ट्रॅक्टरला काय फायदा होईल? कॉन्ट्रॅक्टरला व्यवसायासाठी बँकेमधून कमी व्याजदराने लोन मिळणे सोपे जाईल. कॉन्ट्रॅक्टरला त्याच्या उत्पन्नावर आकारल्या जाणाऱ्या करामध्ये सवलत मिळू शकते. काही सरकारी टेंडर मिळवण्यासाठी एम एस एम ई सर्टिफिकेटमुळे एक अधिकृतता मिळते. एम एस एम ई मध्ये तुम्ही सहजतेने रजिस्ट्रेशन करून व्यवसाय वाढवू शकता. रमेश सुद्धा त्याच्या व्यवसायाचे M S M E registration करत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायाचे M S M E registration करा.